संविधान न्यूज, सत्य की राह पर.
जय भीम, नमो बुद्धाय. मानवंदना देण्यासाठी लाखो असे असेल भीमसैनिक भीमा कोरेगावी पुणे जिल्ह्यामध्ये जात असतात आणि खऱ्या अर्थ पाचशे महाशूरवीरांनी केलेली ही आपल्या प्राणाची आहुती असेल, त्या शूरवीरांनी केलेलं शौर्य असेल, या शौर्याच्या गाथा आपण जाणून घेण्यासाठी Bodhi Vruksha T V चॅनलमध्ये आज आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते समाजभूषण बाळासाहेबजी शिंदे यांचं आगमन झाले आहे. सर, आपलं बोधिवृक्ष चॅनलमध्ये स्वागत.
जय भीम, धन्यवाद.
सर, आपण भीमा कोरेगाव ज्या महान शूरवीरांना वंदन करण्यासाठी लाखो भीमसैनिक तिथे जात असतात, तर हा इतिहासची उजळणी आपण पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांच्या भेटीसाठी करूया. आज अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आणि या महत्त्वाच्या दिवशी या शूरवीरांना आपण मानवंदना कशा प्रकारे या ठिकाणी अर्पण.
प्रथमतः सर्वांना जय भीम.
जय भीम.
भीमा कोरेगाव रणसंग्रामातील पाचशे शूरवीरांना त्रिवार अभिवादन. तुम्ही आम्हाला संघर्ष, एकजुटता आणि आत्मसन्मानासाठी प्राणपणाला लावण्याचे उदाहरण घालून दिले. निपचित शांत पडलेल्या धमन्यांमध्ये क्रांतीची आग पेटवली. जेव्हा आम्ही तुमच्या शौर्याला सलामी देत उभ्या असलेल्या शौर्यस्तंभाला पाहतो, पुसून काढली तुम्ही आमच्या पिढ्यानपिढ्यावर साचलेली धूळ आणि अंधारमय कोठडीत सडत पडलेल्या माणसांच्या हातात दिल्या क्रांतीच्या मशाली. त्या मशाली ज्या किर्र रात्री आमच्यासाठी प्रकाशमय पहाट घेऊन आल्यात आणि त्यांनी पेशवाई संपवली. त्या सर्व शूरवीरांना अभिवादन. सर्व भारतीयांना दोनशे सात शौर्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
दादा, आपण भीमा कोरेगावचा इतिहास समजून घेत असताना पूर्वी जी पेशवाई होती आणि पेशवाईनंतर इंग्रज राजवट सत्तेत आलं आणि ही पेशवाई कुठेतरी थांबावी, पेशवाईनी केलेली अन्याय अत्याचार हे न सहन होण्यासारखे होते आणि कुठेतरी पाचशे महार भीमसैनिक म्हणजे ती महार बटालियन सोबत घेऊन इंग्रजी सरकारने पेशवाई नेस्तनाबूत करण्याचं ठरवलं आणि हा थोडक्यात इतिहास आपण आमच्या प्रेक्षकांना सांगायचा आहे.
हजारो वर्षापासून येथील जाती व्यवस्थेनं सर्व अस्पृश्य समाजावर चातुर्वर्ण व्यवस्था लादलेली होती. या चातुर्वर्ण व्यवस्थेमध्ये गळ्यात मडकं आणि कमरेला झाडू त्यांनी बांधलेला होता की तो अस्पृश्य माणूस रस्त्याने चालत असताना त्याच्या पाऊल खुणासुद्धा बुजल्या पाहिजेत. त्याला थुंकी आली तर त्यांनी ती थुंकी गळ्यातल्या मडक्यात ती थुंकायची. अशा प्रकारचे घोर अन्यायकारक जीवन हे अस्पृश्य समाजाला जगावं लागत होतं. आणि त्यातच ज्या वेळेस या देशामध्ये पेशवाई आली, त्या पेशवाईनं या मनुस्मृतीचे सर्व नियम पाळून ह्या समाजाला अतिशय त्रास देण्याचं काम केलं होतं. त्यावेळेस ह्या सर्व अस्पृश्य समाजाला शस्त्र आणि शास्त्र नाकारलेलं होतं. शस्त्र, मी शस्त्राचा अर्थ ताकद समजतो आणि शास्त्राचा अर्थ ही बुद्धी समजतो. तुम्हाला शिक्षणापासून वंचित केलेलं होतं, तुम्हाला शस्त्र वापरण्यापासून वंचित केलेलं होतं. तुमचे जी ज्या व्यक्ती शस्त्र आणि शास्त्रापासून वंचित राहतात त्या कोणतीच लढाई लढू शकत नाही, हा इतिहास सांगतो. त्यावेळेस पेशव्यांचं आणि इंग्रजांचं खरं युद्ध होतं. सिद्धनाक नावाचा जो आमचा कर्णधार होता, सिद्धनाक हा इंग्रजांच्या सैन्यामध्ये नव्हता. इतिहास जर आपण बघितला तर तो त्यांच्या सैन्यात नव्हता, तो मराठी सैन्यातच होता. परंतु ज्या वेळेस इंग्रज आणि पेशव्यांचा लढाईची वेळ आली त्यावेळेस सिद्धनाकांनी ह्या पेशव्यांना सांगितलं की आमच्या अस्पृश्य समाजावर जे काही जोर जुलूम अत्याचार आपण करीत आहात तो थांबवा आणि एक नवीन जीवन आम्हाला बहाल करा, आम्ही तुमच्या बाजूनं इंग्रजांच्या विरुद्ध लढू. परंतु यांच्यातला यांच्या डोक्यातला जातीवाद काही संपत नव्हता आणि त्यांनी त्यावेळेस नकार दिला. त्यावेळेस एक सूत्र असं असतं की शत्रूचा शत्रू तो आपला मित्र असतो आणि सिद्धनाकानं जाऊन त्या इंग्रज सैन्याशी हातमिळवणी करून या अठ्ठावीस हजार सैन्याशी जी लढाई दिली, ती एक तो दिवस होता एक जानेवारी अठराशे अठराचा तो दिवस. त्या दिवशी अतिशय घनघोर युद्ध. अहो, आमच्या या सिद्धनाकाच्या नेतृत्वाखाली असलेल्या सैन्यांना अन्नसुद्धा दिलं गेलं नाही, पाणीसुद्धा मिळालं नाही. उपाशी तापाशी उपाशी पोटी तहानल्या पोटी ह्या सैन्याने ही लढाई जिंकली आणि ही लढाई जिंकून त्यांनी एक नवीन सामाजिक परिवर्तन त्या ठिकाणी घडवून ही पेशवाई संपवली. तो आजचा दिवस आज दोनशे सात वर्ष पूर्ण होत आहेत. एक जानेवारी एकोणावीसशे सत्तावीसला बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या स्तंभास भेट दिली. हा स्तंभ इंग्रजांनी बांधलेला आहे. त्या लढाईमध्ये जे काही आमचे शूरवीर धारातीर्थी पडले किंवा जे लढत होते त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ हा स्तंभ इंग्रजांनी बांधलेला होता. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिली भेट एक जानेवारी एकोणावीसशे सत्तावीस रोजी या स्तंभाला दिली. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दरवर्षी एक जानेवारीला त्या स्तंभाला आवर्जून भेट देऊन त्या सर्व शूरवीरांच्या पुढे नतमस्तक होत होते. आजही ती प्रथा चालू आहे.
आपण बघितलं की हा भीमा कोरेगावचा शूरवीरांचा सन्मानार्थ जो काही स्तंभाची उभारणी केलेली आहे तिथं अत्यंत सुंदर अशी रोशनी असेल, फुलांची सजावट असेल, प्रशासनाच्या माध्यमातून केलेला सुखसोयी असेल आणि हा इतिहास कुठेतरी जगापर्यंत येण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी एक जानेवारी एकोणावीसशे सत्तावीस साली त्या स्तंभाला भेट देत आणि त्या दिवसापासून आज हा उत्सव एक दिवाळीसारखा सण म्हणून साजरा केला जातो. हा पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये नव्हे तर देशभरामध्ये या सणाचं गुण गुणगौरव होत असतं आणि प्रशासनाच्या बाजूनी केली जाणारी प्रत्येक गोष्टीची पूर्तता कुठेतरी काही गोष्टींची पूर्तता जरी प्रशासनाच्या माध्यमातून होत असेल, परंतु आपण कुठल्या मागण्यांच्या माध्यमातून या प्रशासनाला विनंती करणार आहोत की प्रशासनाने आलेल्या भीमसैनिकांची कुठल्या प्रकारची गैरसोय न होता तिथे योग्य अशी सुखसुविधा त्या ठिकाणी मिळाव्यात, तर आपण कुठली खंत सांगू इच्छिता?
मला सांगावंसं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या आयुष्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आंदोलनं केली, ज्या ज्या ठिकाणी सामाजिक परिवर्तनाच्या चळवळी केल्या, ज्या ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेलेत, अशी सर्व ठिकाणं आमच्यासाठी पवित्र आहेत. त्या ठिकाणाची माती आम्ही आमच्या कपाळाला लावित असतो. जर तुम्ही बघितलं, एक जानेवारी एकोणावीसशे सत्तावीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीमा कोरेगावला जातात. पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे सत्तावीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाडला जाऊन ज्या मनुस्मृतीच्या नियमांच्या विरुद्ध या आमच्या पाचशे सैनिकांनी झुंज दिली, त्याच मनुस्मृतीचं दहन करतात. तुम्ही नाशिक जिल्ह्याचा इतिहास बघितला, त्याच्या अठरा ते एकोणावीस दिवसाने अठरा जानेवारी एकोणावीसशे अठ्ठावीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्र्यंबकेश्वर येथे येतात, त्या ठिकाणी एक परिषद घेतात. त्याच नंतर जर तुम्ही बघितलं तर त्याच पुढे नाशिक शहरातल्या काळाराम मंदिर प्रवेशाचा सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दोन मार्च एकोणावीसशे तीस साली सुरू करतात. अव्याहतपणे पाच वर्ष चाललेला सत्याग्रह. आपण थोडं पुढं गेलं तर त्या याच नाशिक जिल्ह्यातल्या येवले मुक्कामी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धर्मांतराची घोषणा तेरा ऑक्टोबर एकोणावीसशे पस्तीस साली करतात. तुम्हाला त्याच नंतर इथला मुखेडचा सत्याग्रह त्या आठवत असेल. तर ही सर्व ठिकाणं आमच्यासाठी अतिशय पवित्र आहेत. आता हे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक जानेवारी एकोणावीसशे सत्तावीसला या ठिकाणी त्या त्या दिवसापासून आमचा आंबेडकर अनुयायी न विसरता एक जानेवारीला त्या ठिकाणी जाऊन त्या शौर्यस्तंभाच्या पुढे नतमस्तक होत असतो. मला एक सांगा, पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे सत्तावीसला मनुस्मृती जाळली, तो पंचवीस डिसेंबरचा दिन मनुस्मृती जाळल्यामुळे आम्ही तो महिला मुक्ती दिन म्हणून साजरा करतो.
का तर महिलांना त्या मनुस्मृतीनं गुलाम केलेलं होतं आणि म्हणून आम्ही त्या महाडला जाऊन तिथेही नतमस्तक होत असतो. काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह झाला, बाबासाहेबांनी सांगितलं की आम आम्ही माणसं आहोत, आम्हालाही माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे. देवाच्या दर्शनानं आमचं कोणतंही भलं होणार नाही, पण आम्हालाही माणसासारखी वागणूक मिळाली पाहिजे. म्हणून दर दोन मार्चला ना तुम्ही जर गोदावरीच्या किनारी बघितलं, दोन मार्चच्या दिवशी अनेक प्रबोधनाचे कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतात. तसंच तेरा ऑक्टोबरच्या दिवशी तुम्ही येवल्याला गेले तर अनेक येवल्याला अनेक सभा संमेलनं होऊन त्या क्षणाची उजळणी केली जाते. चौदा ऑक्टोबरला, ज्या दिवशी चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पनला नागपूरच्या दीक्षाभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली, त्या ठिकाणी सुद्धा लाखो अनुयायी तिथं नतमस्तक व्हायला येतात. आणि ज्या चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अंत्यसंस्कार महानिर्वाण दिन झाला, त्या ठिकाणी करोडोच्या संख्येनं जगातील लोक बाबासाहेबांना नतमस्तक होण्यासाठी येतात. आता गोष्ट अशी आहे की या ठिकाणी आपल्याला तुम्ही विचारलं की आपल्याला शासनाकडून काय अपेक्षा आहे. मित्रो, भीमा कोरेगावचा जर चार पाच वर्षापूर्वीचा इतिहास जर आपण बघितला तर तेथील जातंते लोकांनी, मनुस्मृती मानणाऱ्या लोकांनी आपल्या ह्या भीम अनुयायावर जो काही हल्ला केलेला होता आणि त्यामुळे उसळलेली दंगल तुम्ही पाहिली असेल, अनेक गावोगावातून खेडेगावातून आलेल्या लोकांचे झालेले हाल पाहिले असतील. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी जो काही आंदोलनाचा पवित्रा घेतला, त्यांनी त्यावेळेस अनेक आंदोलनं केली, अनेक भीमसैनिक त्या ठिकाणी एकत्र येऊन शासनाला जाब विचारण्यात आला. अजूनही ती केस ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर ती लढत आहेत, न्यायालयात ती केस चालू आहे आणि त्यानंतर थोड्या का होईना पण सुधारणा करण्यात आल्यात. आता शासन त्यात लक्ष देत आहे. माझं म्हणणं असं आहे की शासनाकडून ज्याप्रमाणे त्यांनी चैत्यभूमी, दीक्षाभूमी या ठिकाणावर, त्याचप्रमाणे येवल्याला जे काही शासनानं त्या ठिकाणी जी काही स्मृती उभी केलेली आहे, तसंच भीमा कोरेगावच्या स्तंभाच्या आजूबाजूच्या सर्व अतिक्रमणं काढून त्या ठिकाणची जागा शासनानं घेऊन त्या ठिकाणी एक स्मृती या सर्व पाचशे शूरवीरांच्या स्मृती जागा करण्यासाठी त्या ठिकाणी एक पर्यटन स्थळ असेल, त्या ठिकाणी या सर्व लढाईचा इतिहास असेल, ती मांडणाऱ्या स्मृती उभा कराव्यात अशी माझी इच्छा आहे.
सर, भीमा कोरेगावचा इतिहास जर आपण बघितला असेल की सिद्धनाक जे महार बटालियनचे प्रमुख म्हणून ज्यांना मानलं जातं आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने तो पाचशे महारांचं नेतृत्व पाचशे महार शूरवीरांनी नेस्तनाबूत केलं, त्यातील दोनशे ते अडीचशेच्या वर शूरवीर हे धारातीर्थी पडलेले होते. ते कुठेतरी आपल्या प्राणाची त्यांनी आहुती दिली आणि त्यातही काही लोकांची नावं जे प्रमुख असेल त्या प्रमुखांची नावं त्या कोरेगावच्या स्तंभावरती नमूद आहे. तर त्या स्तंभावरती जी नावं नमूद आहे त्यापैकी एकोणपन्नास धारातीर्थी पडलेले महार बटालियनमधले सैनिक असेल, तीन ते चार सैनिक जे जखमी झालेले होते हे चार आणि हे एकोणपन्नास या सर्व लोकांचा जर विचार केला आणि त्यातही त्यांचं नेतृत्व ज्या सिद्धनाकाने केलं त्या सिद्धनाकाचं नावसुद्धा त्या स्तंभावरती किंवा तिथे आजूबाजूच्या परिसरामध्ये कुठे नमूद नाही. ही मोठी खंत या भीमसैनिकांच्या माध्यमातून निर्माण होत असते आणि अनेक पुस्तकांमध्ये सुद्धा त्याचा उल्लेख केलेला आहे. तर त्या खंतबद्दल आपण कुठली मागणी या सरकारकडे करणार आहोत?
माझं तेच म्हणणं आहे की ही गोष्ट फार जुनी नाही आहे, दोनशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे. काय उणिवा राहिल्या असतील, कारण ती मानसिकता ज्या काळात हे सगळं घडलं, ते बांधल्या गेलं, ती मानसिकताच ही जातीवादी मानसिकता होती आणि त्या मानसिकतेतून ह्या उणिवा हेतू पुरस्कार अशा ठेवण्यात आलेल्या असतील. परंतु माझी आता एक मागणी अशी आहे की हा काळ काय फार मोठा नाही आहे, हजारो वर्षापूर्वीचा इतिहास संशोधक आपले शोधून काढतात. म्हणून एक संशोधन करून की जे काही पाचशे लोक असतील ज्यांची ज्यांची नावं आपल्याला खरोखर ज्याच्या नेतृत्वाखाली लढली गेली, जे आपण सिद्धनाथाचं वर्णन या ठिकाणी केलं, सिद्धनाथ सर्वांना परिचित आहेत, त्या सिद्धनाथांसह ज्या ज्या लढवय्या शूरवीरांची आपल्याला माहिती मिळेल ती संपूर्ण माहिती गोळा करून संशोधकांकडून, इतिहासकारांकडून, जे अभ्यासू लोक आहेत त्या अभ्यासू लोकांकडून मिळून एक नवीन कोनशिला किंवा त्याच ठिकाणी एक दुसरी कोनशिला त्या स्तंभाला लावून त्यांचाही त्यांच्याही स्मृती पाळाव्यात अशी माझी शासनाला विनंती आहे.
महाराष्ट्रभरामध्ये दीक्षाभूमी असेल, चैत्यभूमी असेल, या ठिकाणी अत्यंत लाखोने करोडोने लोक त्या ठिकाणी दाखल होत असतात. अत्यंत लाखोंची पुस्तकेसुद्धा त्या ठिकाणी विकली जात असतात. बाबासाहेबांना जर आपण बघितलं, बाबासाहेबांना ग्रंथप्रेमी म्हटलं जातं. बाबासाहेबांचं कुटुंबाबरोबर पुस्तकांवर
मी एक सांगू इच्छितो की जगातला एकमेव व्यक्ती अशी होती की ज्याने पुस्तकांसाठी एक मोठं घर बांधलं होतं आणि ज्याची वैयक्तिक पुस्तकांची लायब्ररी ही जगात सगळ्यात मोठी होती. तुम्हाला आठवत असेल इतिहास की बाबासाहेब लंडनहून मायदेशी येताना त्यांची एक पुस्तकांची बोट बुडाली होती. एक पोटचं लेकरू ज्यावेळेस जातं त्यावेळेस जेवढं दुःख होतं त्याच्याही पेक्षा जास्त दुःख हे बाबासाहेबांना झालेलं होतं. आपण बघा, आपण ज्या ज्या ठिकाणी जाल, मग चैत्यभूमी असेल, दीक्षाभूमी असेल किंवा ती येवल्याची मुक्तिभूमी असेल, तुम्ही जिथेही जाल तिथं जास्तीत जास्त ही पुस्तकाची दुकानं लावलेली असतात. कारण आमचा जाणारा भीमसैनिक कोणत्याही दुसऱ्या कोणत्याही अशा चैनीच्या वस्तू कुठेही खरेदी करीत नाही. त्याला एकच फक्त ओढ असते ती बाबासाहेबांच्या विचाराच्या पुस्तकांची. मला एक सांगा की बाबासाहेब जर इतके पुस्तकप्रेमी होते तर बाबासाहेबांनी पुस्तक मनुस्मृती नावाचं पुस्तक का जाळलं? त्याचं कारण असं आहे की जगातला पुस्तकप्रेमी माणूस एक पुस्तक जाळतो, याचा अर्थ ते पुस्तक किती विषारी असेल म्हणून ते बाबासाहेबांनी जाळलेलं आहे. आणि म्हणून समस्त सर्व आंबेडकर प्रेमी आणि भीमानुयांना माझी विनंती आहे की जर आपल्याला जो वाचेल तोच वाचेल, इतिहास जर आपल्याला समजून घ्यायचा असेल तर पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली जी ग्रंथसंपदा आहे ती आपण तुम्ही चैत्यभूमीला जा, दीक्षाभूमीला जा किंवा भीमा कोरेगावला जा किंवा येवल्याच्या मुक्तीभूमीला जिथेही जाल तिथे आपण यथाशक्ती आपल्या आर्थिक कुवतीप्रमाणे पहिल्यांदा बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली पुस्तकं वाचा. मग त्यानंतर अनेक आपल्या विचारवंतांनी लिहिलेली पुस्तकं आपण वाचली पाहिजेत आणि पुस्तकं वाचल्यामुळेच आपल्याला इतिहास समजेल.
खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी दिलेली ग्रंथसंपदा ही आपण आपल्या वाचनात घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्या ज्ञानामध्ये भर पडणार आहे. खरंच भीमा कोरेगावचा इतिहास हा अत्यंत सुंदर असा इतिहास प्रत्येकाने समजून घेतला पाहिजे. प्रत्येकाने त्या भीमा कोरेगाव या ठिकाणी जाऊन अभिवादन केलं पाहिजे. नवीन वर्षाची सुरुवात आपण भीमा कोरेगावच्या इतिहासाने आपण सुरुवात करत असतो, त्यांच्या शौर्याने आपली सुरुवात करत असतो, नवीन वर्षाची सुरुवात करत असतो. आज बोधिवृक्ष चॅनलच्या माध्यमातून आदरणीय आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते समाजभूषण बाळासाहेबजी शिंदे यांनी आज वेळात वेळ काढून आज आमच्या स्टुडिओला भेट देत आज भीमा कोरेगावचा इतिहास असेल, ग्रंथप्रेमी बाबासाहेब असेल किंवा नाशिक शहरामध्ये घडलेली बाबासाहेबांनी केलेला सत्याग्रह असेल, महाडचा सत्याग्रह असेल, मुखेडचा सत्याग्रह असेल, या सर्व सत्याग्रहांचं विश्लेषण आज भीम सैनिकांपर्यंत समजावा म्हणून यांनी छान प्रकारे विश्लेषण करून या ठिकाणी सांगितलेलं आहे. सरांचं मी पुन्हा एकदा बोधिवृक्ष चॅनल करतो. सर, बोधिवृक्ष चॅनलला आपण आपल्या वाणीतून थोडक्या शब्दात आपण आपल्या शुभेच्छा द्याव्यात.
धन्यवाद. बोधिवृक्ष चॅनलच्या माध्यमातून ही वैचारिक जनजागृती होत आहे. आता दिवस अतिशय वाईट येत आहेत, पुन्हा एकदा मनुस्मृती येते की काय अशी भीती वाटायला लागलेली आहे आणि अशा वेळेस रस्त्यावर येऊन लढाईची वेळ ठेपलेली आहे आणि या लढाईसाठी भीमा कोरेगावसारख्या शौर्य दिनाच्या गाथा आपण या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचून त्यांच्यामध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण करण्याचं काम करीत आहात. माझ्या आपल्या या सर्व कामाला मी माझ्या वतीनं आपल्याला शुभेच्छा देतो. तुम्ही आपण या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दलही आपले आभार. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद सर. आज खऱ्या अर्थाने आपण एक जानेवारी दोन हजार पंचवीस आणि भीमा कोरेगावचा हा इतिहासाची उजळणी पुन्हा एकदा आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते बाळासाहेब शिंदे यांच्या माध्यमातून आपण समजून घेतलेले आहे. सरांचा पुन्हा एकदा मी आभार व्यक्त करतो की आपण आपला वेळ दिला. या ठिकाणी आजचा हा संवाद सत्र कार्यक्रम या ठिकाणी आम्ही थांबवत आहे, पण आपण बघ बघू शकता की बोधिवृक्ष चॅनलच्या माध्यमातून भीमा कोरेगाव येथील थेट प्रक्षेपण आपल्या प्रत्येकाला घरापर्यंत पोहोचवण्यासाठी, आपल्या घरापर्यंत दिसण्यासाठी आम्ही थेट प्रक्षेपणाची व्यवस्था केलेली आहे. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून थेट प्रक्षेपण बघू शकता. जय भीम, नमो बुद्धाय.